टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हा, संतोष बोलतो मी तुळजापूरवरून.
संतोष?
हां.
बर.
सोलापुरातनं बोलताय ना सागर दादा?
नाही नाही, Sachin Bhaiya Pawar बोलतो मी.
हां हां, सचिन. हां, मग ती 2-3 दिवसापूर्वी बघा मी चालत येत होतो, त्या दादाने मला सोडलेलं खायला देऊन.
हां हां हां, दादा तुम्ही आहे का? हा दादा.
हां. ते संतोष मोजगे.
नाव काय तुमचं? संतोष मजगे.
मोजगे.
मुजगे.
हां, मोजगे.
कुठले हो तुम्ही?
मी किलजच आहे, किलज.
केलंच का?
हां.
बर बर, हां.
बरं, काय झालं माहिती आहे का, इथं मला कुठं काम भेटना, इथं गावाकडं काम आहे, मग सोलापुरात कुठं काम भेटेल का?
बरं, काय काम करता तुम्ही?
मी हॉटेलात होतो वेटर म्हणून.
हां.
म्हणजे हॉटेलात होतो, म्हणजे धाब्यावर होतो वेटर म्हणून.
हां, वेटर म्हणून. पैसे दिले का तुमचे पगार तिथला?
नाही, 10 तारखेला देतो म्हणले ते इथे.
10 तारखेला देतो म्हणलेत का? मग तुम्ही सांगलीवरून चालत आलो का?
सांगलीहून नाही, इट्याहून.
विटावरून चालत?
हो.
अहो मग एवढं चालत यायची काय गरज काय हो? त्यांच्याकडून एक 500-600 रुपये घ्यायचं, तिकीटसाठी घेऊन यायचं ना, असं का? हं?
नाही, ते दिलं आलो तसंच झालं तर काय करायचं आता?
पण असं कुठे असते का दादा, एवढं एवढं लांब चालत?
हो, काय म्हणजे ते म्हणते 10 तारखेलाच देणार पगार, तोपर्यंत आधी मध्ये देत नाही ते.
मग तुम्हाला मग तुम्हाला तिकीटसाठी पैसे दिले नाही का?
नाही नाही, आधी मध्ये देणार नाही म्हणलेलं.
असं कोण आहे तुमचा मालक? द्या भाऊ त्यांचा नंबर.
ते राहू द्या, मी परत बघा येईल. पण हे मला सोलापुरात भेटेल का कुठं काम?
काय हॉटेलमध्ये काम करता हो का?
हो, हॉटेलमध्ये.
बरं बरं, तुम्ही हॉटेल सोलापूरमध्ये नाही, नळदुर्गमध्ये या तुम्ही. तुम्हाला नळदुर्गमध्ये तुम्हाला कुठल्या तरी हॉटेलमध्ये कामाला लावून टाकतो.
नळदुर्गमध्ये का?
हो, नळदुर्गमध्ये, तुळजापूर तालुक्यामध्ये नळदुर्ग गाव म्हणून येतो, माहिती आहे तुम्हाला?
हो, आमच्या इथंच आहे, म्हणजे 16 किलोमीटर आहेत ना.
हां हां, मग तुम्ही कुठे आता सध्याला राहायला?
किलज म्हणून.
किलज. मग थेट विटेपासून किलजला चालत गेलो का त्या दिवशी?
म्हणजे हात करत आलो थोडं थोडं, तर कुठं 4 किलोमीटर सोडलं तर परत चालत, परत हात करत परत चालत आलो. 2 दिवस लागलं ना.
दादा आपण असं का हो? त्या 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 ठिकाणी आपण काम करतोय ना, त्या ठिकाणी त्या मालकाकडून काही तर गोडीत पैसे थोडं मागून घ्यायचं बाबा, असं काय एवढं?
मागितलं तर मालक नाही दिलंच नाही ते मालकांना, तर काय करायचं?
मग तेच मला राग येतोय ना, असलं कुठलं मालक तुम्हाला पेमेंट काय पैसे देणार नाही का? तुम्ही खोटं बोलतोय बा, मला असं वाटतंय.
नाही नाही.
हं? मग तुम्हाला हे गोष्ट तुम्हाला कदर वाटेना, तुम्ही थांबा, हे गाऊ दे, हे गोष्ट जाऊ दे सोडा, नंतर ना बघू, मला काम बघा हा भेटते का, असं बघा, असं बोलायला तुम्ही.
नाही नाही. म्हणजे ते इट्यात आहे ना, ते इकी बाया म्हणून पहिलं त्यांचा खून झालता 15 वर्षापूर्वी.
बर.
मग त्यांचं पप्पा येते इकी भैया म्हणून धाबा आहे त्यांचा कराड रस्त्याला.
बर, हां.
मग ते एक म्हणजे चिंगू जायची, 1 रुपया देत नाही ते. मग काय झालं, मी आलो की तो माहिती आहे का, आटपाडीपर्यंत आलो.
आटपाडी, बरं. हां.
हां, तिथं त्यांनी दिलं तर 200 रुपये नुसतं.
बर बर.
मी जेवलो बिवलो, मग पैसे संपल्यावर मग आटपाडीत ना मग इथनं चालत आलो.
बर बर.
हां, इकडं चालत आलो मग.
बर. तुमचे मुलं बाळ काय करतात?
नाही, लगीन नाही झालं अजून माझं.
लग्न नाही झालं?
नाही.
वय किती आहे तुमचं?
वय आता 32 33 चालू आहे, 33 बघा.
नाव काय पूर्ण तुमचं?
हां,
नाव पूर्ण तुमचं?
नाव संतोष लक्ष्मण मोजगे.
बरं. काय बाजूला कुठं दारू पेत बसला कुठल्या बारमध्ये तुम्ही का? आवाज आला तसला?
नाही नाही, घरी बसले.
घरातला आवाज आहे का? TV चालू आहे का?
हो, TV चालू आहे, पिक्चर चालू आहे.
हां. बरं. आई वडील काय करतात?
वडील नाही, ती आई आहे व्यक्ती.
बरं बरं. आई शेती?
शेती आहे पण ती दिली आहे दुसऱ्यांनी करायला दिल्या वाट्यानं.
तुम्ही का करत नाही?
आम्ही नाही, पाण्याची सोय नाही हो आमची.
मग त्यांनी दुसऱ्यांना बटाईने करतात म्हणलं ते ते कुठून पाणी आणतात?
त्यांची बोर आहे, विहीर आहे.
मग तुम्ही किती भाऊ आहात?
आम्ही दोघं जण.
तुमच्यापेक्षा लहान आहे का मोठं आहे?
तो लहान आहे.
बरं. मग ते शिक्षण चालू आहे का त्याचं?
नाही नाही, त्याचं लगीन झालं.
त्याचं लग्न झालं. मग तुम्ही का बरं लग्न केलं नाही? ते लहान असून केलं, तुम्ही मोठं का बरं केलं नाही?
नाही, एकदा नाव खराब, आता तुम्हाला कशाला खोटं बोला, एकदा नाव खराब झालं म्हणलं होती, आता चालले बघायचं पण.
काय झालं नाव खराब?
हेच की दारूनच की.
दारू पिता तुम्ही?
कधी तर.
मग हे कधी तर काय तर मग खोटं बोलता तुम्ही. मग त्या विट्यापासून तुम्ही चालत आला म्हणल्यावर तिथं हॉटेलवर काय तर कारस्थान केलं असेल तुम्ही.
नाही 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 केलं.
मग दादा मला सांगा, कधी पण आता तुमचं 33 वय चालू आहे, आता तर सुधारायचा प्रयत्न करायचा. माणूस चुकतो मी मान्य करतो.
हां
माणूस चुकतो मी मान्य करतो, पण आता तुमचं वय किती आहे? 33 म्हणजे 33 वय चालू आहे.
हां, म्हणजे बघा की 1/7/1989 आहे जन्मतारीख.
हां हां. अच्छा अच्छा, बरं.
हां,
मग इथून तर सुधारण्याचा प्रयत्न करायचा ना.
आता इथून करणार की इथनं पुढं नाही कधी तर म्हणजे.
झाली झाली पहिले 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 चुकी झाली, मान्य करतो. भल्या भल्या माणसाकडून चुकी होतात. माणूस हा चुकीचा कटपुतळा मी मान्य करतो, पण ह्याच्यामधून तर आपण सुधारण्याचा प्रयत्न करायचा दादा.
होय.
माणूस चुकतो मी मान्य करतो.
हां.
ह्याच्यामधून तर चूक झाली मागं दारू पिऊन वगैरे. मग काय पहिले लग्न झालं का तुमचं का?
नाही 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 झालं.
मग असं कसं काय मग दारू पिल्यामुळे तुम्हाला कोणी मुलगी देत नाही का?
हो, नाव खराब झालं ना गावात, गावाकडची माणसं इथली जरा काय कळलं लागलं की गावभर काला होते असं आहे.
कास्ट कुठले? लगेच पिन मारून देतात.
हां,
लगेच सांगून टाकतात दारू पितात हे करतात.
इथं कुठं थोडी कॅनवर भांडणं उद्या म्हणजे सगळ्या मळ्यातनी माहीत पडतंय, मग गावात सगळ्या माहीत पडतंय.
मग तुम्ही तसं दारू पिऊन कारस्थान करायचं नाही ना, कुठं तर भांडणं तुंडणं करता म्हणून असं होत असेल.
बरोबर ना?
होय बरोबर.
मग दादा ऐकून घ्या, माणूस चुकतो मी मान्य करतो, पण आता तर सुधारण्याचा प्रयत्न करायचं.
हां.
दारू सगळेच लोक पितात, त्यांना पण मी सुधारतो, तुम्हाला पण सुधारतोय, तुम्हाला मार्गदर्शन देतोय की ऐकून घ्या.
हां.
तुमचे वडील पण नाही म्हणतात, फक्त आई आहे म्हणतात, आई दुसऱ्या शेतात कामाला जात असेल.
आहे नाही कधी मग आता जात नव्हती कामाला, आता बागत चालली आहे, म्हणजे 2-3 दिवस गेली परत नाही, घरीच असते.
मग तेच ना दादा, मग जाणारच ना कामाला, त्यासाठीच बोलतोय तुम्हाला मी. काय हरकत नाही, जात असेल आपल्या खेडेगावातले लोक जातात इकडेचे बाहेर दुसऱ्या शेतात कामाला, त्यामधलं काही नाही.
हं.
पुण्यामध्ये पण गेले तर इकडचे लोक बाहेर कामाला जातात तिथे.
होय.
पण माझं म्हणणं काय माहिती आहे का,
हां.
तुम्ही जे करताय ना हे चुकीचं आहे. कधी पण बोलायचं नाही, एक बाजू बघून बोलायचं नाही कधी पण. त्या दिवशी आमचा मुलगा ते माझं काय जवळच नाही, फक्त माझे व्हिडिओ वगैरे बघून ते ना मला चांगलं जीवापाडचं मानतोय तो, हा माणूस चांगला आहे. मग मला फोन लावला त्याला, मला फोन त्या दिवशी रात्री तुम्हाला लावला, बरोबर लावून दिला, तुम्हाला खाय वगैरे बिस्कुट पुडे घेऊन दिला, तुम्हाला पैसे पण दिले.
होय होय. हां. होय दिलं होय. मग पैसे काय नाही दिले, बिस्किटचं पुडं, पाण्याची बॉटल हे दिली आणि परत म्हणलं इथं झोप आणि सकाळी जा म्हणलं.
बर
न मग तोपर्यंत दुसरी गाडी आली, मग त्या गाडीवरून आलो.
बर. तेवढं तर माझं ओळखीचं नाही, पण फक्त माझ्या नावानंतर तुम्हाला तिथं माणुसकी दाखवलं का नाही तुम्हाला?
होय होय दाखवली घेऊ दाखवली होय.
मग असं करायचं नाही दादा, ऐकून घ्या. आयुष्य खूप सुंदर आहे
हां.
की होतात माणसाकडून, पण आणखीन तुम्ही चुकी करण्याचा प्रयत्न केला ना, हे चुकीचं असते, लक्षात ठेवा.
होय.
तुम्ही वारंवार वारंवार चुकी करत राहिलं तर कसं होणार?
नाही इथनं पुढं होत नाही आता, काय करायचं, इथनं पुढं होत नाही हो.
बर, मग हॉटेलमध्ये काय काम करता? वेटरचं काम करता का?
हो हिटरचं.
मग तुम्हाला कुठं तरी वेटरचं काम लावून दिल्यावर तर तुम्ही दुसरंच काय तर कारस्थान केलं तिथं?
नाही नाही होत नाही चुकी. होत नाही चुकी.
होत नाही का?
नाही नाही.
खरंच बोलताव का?
हो खरंच. एक ते बी आणि शेतातलं बी जमतं मला सगळं.
नाहीतर बघा, शेतातलं काय काम करता?
शेतातलं सगळं जमतं.
काय काय काम करता शेतातलं?
शेतात ज्वारी उपटतो, म्हणजे सगळं शेतातलं काय असेल ते ज्वारी उपटतो, पाणी द्यायला येतं, लावा येतं, ऊस लावा येतो.
बर बर बर
फक्त बैलानं कधी ट्रॅक्टर चालवला नाही एवढंच.
बर. मग लग्न का बरं करत नाही मग तुम्ही?
लग्न नाही हो इथं कोण बघितल्या पूर्वी पण सांगतो म्हणते ती, आणि परत ती तिकडं काय पण आम्ही इथं वाट बघत बसते असं होतंय.
मग कोणी तर लोक पिन मारून बसतात ना तुम्ही असं केल्यावर कारस्थान.
हम्म.
तुम्ही जर असं कारस्थान जर करत असलं तर लोक कसं तुम्हाला मुलगी देईल तुम्हाला?
होय.
कसं मुलगी देणार सांगा ना तुम्ही?
हां.
माझं बोलण्याचा अर्थ तुम्हाला समजतंय का?
होय होय समजते होय.
मी काय बोलतोय, कशाबद्दल बोलतोय बाबा? हां,
हां समजते होय.
मला वाटलं की तुमचं मालक तुम्हाला पैसे दिले नाही म्हणून तुम्ही इथंपर्यंत चालत आला का?
नाही ना, मी मान्य करते, फक्त दिलं तर 200 रुपये, पण मला 2 दिवस लागले यायला बघा. जेवलो ना, पोटात अन्न नव्हतं म्हणजे मग काहीतरी खायला पाहिजे की.
मग तुमची पेमेंट किती तिथं?
तिथं लई दिवस भरले नाही ती माझं तिथं, म्हणजे 8-9 दिवस भरले ते.
पहिले कुठं काम करत होतो?
पहिलं कोल्हापूरला गेलो होतो भावाकडं, तिथंच राहिलेलो. आणि त्याच्या आधी मग त्यांच्याकडेच होतो कामाला. ते कोल्हापुरात राहून परत त्यांच्याकडे आलो आणि तिथनं मग इकडं आलो मग गावाकडं.
मग 18-19 दिवस केलाय म्हणल्यावर तुम्हाला ते सगळं दिवसाला किती पेमेंट?
300 रुपये.
300 रुपये. मग तुम्ही कोल्हापूरला केलं मग तिथे देत नव्हते का?
नाही ना, कोल्हापूरला असंच गेलो मी भावाला भेटाय, पोराला बघायला गेलतो त्याच्या.
कोणाच्या भावाला?
माझ्या भावाला बघायला गेलतो म्हणजे पोराला त्याच्या.
तुमचं सक्का भाऊ तिथं असतो का?
हो तिकडं असतो.
काय करतो तिथं कोल्हापूरला?
गाडीवर का मग ड्रायव्हर आहे.
त्यानं पण दारू पितो का?
नाही नाही, ते नाही ते.
मग त्यानं सुधारले म्हणल्यावर तुम्ही का बा सुधारत नाही? हां
माझं कधी होतंय बघा आता काय करायचं.
हां,
कधी तर होतंय 4-5 महिन्यात असं.
असं करायचं नाही दादा, दारू प्यायचं नाही. दारू खूप बेकार चीज आहे. दारू खूप बेकार चीज आहे. वडील वडील
वडील वारले ते ना.
बरं, किती किती आहे?
शेती आहे 4.5 एकर आहे.
शेती आहे चांगली, शेती पण आहे. असं काय करता येण्यासारखं तुम्ही? हां
पहिलं मी तिकडं माहुलीला राहत होतो, माहुली.
हां
72 साली इकडं आपल्या भूकंप आलता ना लालपूरला,
हां हां हां
तेव्हा आजोबा गेलता आमच्या तिकडं माहुलीला. मग माहुलीतनं आता एक 7-8 वर्ष होऊन गेला असतील वाटते मला.
हां. बरं बरं.
मग इकडं जाय राहायला. मग पहिली जमीन त्यांच्याकडेच होती ना, आमच्यातलं कोण लक्ष देत नव्हतं. आता बी लक्ष, वडील होतं तेव्हा बी लक्ष दिलं नाही आणि आता बी कोणच लक्ष देत नाही, त्यांच्याकडे आहेत सगळे.
मग तुम्हाला देत नाही का?
म्हणजे लक्ष दिलं नाही हो शेताकडं.
बरं, मग तुमचं तुम्हाला देते का नाही वर्षाला काय खायला निघालं तर?
तो देते ते.
बरं.
पहिलं देत होते, पण आता 6 वर्ष दिले. मध्ये भावाच्या लग्नात ते भाऊ शेती काय चाललेला म्हणून विकून दिलं नाही, मग ते अडकून ठेवलं लाख रुपये घेऊन त्याच्या लग्नाला.
अच्छा अच्छा, असं आहे का? हं. चालते, ठीक आहे, काय हरकत नाही. तुम्ही दारू पित नसेल तर तुम्हाला मी नळदुर्गमध्ये का हॉटेलमध्ये लावून देतो. हं?
बरं बरं चालतंय की.
आहेत इथं नळदुर्गमध्ये आहेत माझे भरपूर सगळे ओळखीचे, माझ्या गोष्टी लावून टाकेल तुम्हाला. हं?
बरं बरं.
तुम्ही काय करा,
हां.
उद्या या 12 वाजता नळदुर्गमध्ये मला फोन करा. हं?
बरं बरं.
नळदुर्गमध्ये लावून टाकतो तुम्हाला. खोटं नाटक काय बोलायचं नाही, दारू प्यायचं नाही दादा, तुम्हाला सांगतोय, मदत करतोय तुम्हाला मी. हां.
बरं बरं चालतंय की. नाहीतर तिकडे असलं चालतंय सोलापुरात.
सोलापूरला काय बघायला, सोलापूरमध्ये काय बघितलं खजाना?
नाही नाही, कुठं बी असलं चालतंय, म्हणजे इथं नसलं तर.
मग नळदुर्ग जवळ जवळ चांगला आहे ना, गाव जवळच. हां.
होय, जवळ आहे की होय.
मग असं मग सोलापूर सोलापूर सांगायला तुम्ही.
अहो म्हणजे ते माझं म्हणणं कसं, इथं नाही भेटलं तर तिकडं बी चालतंय म्हणलं.
नाही नाही, इथं जवळ आहे, इथंच करा तुम्ही.
शेतातलं बी चालतंय, हॉटेलातलं बी नसलं तर चालतंय, पण शेतात चालतंय असं बी.
हो हो हो, भरपूर काम आहे ते तुम्हाला. या नळदुर्गमध्ये उद्या, तुम्हाला असं लावतो तुम्हाला.
बरं बरं चालतंय.
ठीक आहे.
हां.
हो.